आपल्याला आता एवढ्यात रेस्क्यू कॉल सावलीमध्ये आलेलो आहे क्षीरसागर हॉस्पिटलच्या पाठीमागं. घरामध्ये साप आहे. कोणी बघितलं अगोदर?
पप्पू ते काय ना दिसतोय.
मिस्त्री का आतमध्ये?
नाही नाही, आता सगळे घरात होते.
घरात होते सगळे? कुठल्या बाजूला?
तिकडं माग आहे ते तिथेच पप्पू.
बरणी उघडून द्या.
मानेर मानेर.
काय लय जवळ आहे रोड आहे ना.
मित्रांनो, तुम्ही साप बघू शकतात घरामध्ये बाहेरच्या बाजूला आलेला आहे.
इकडं ये माणसं.
तर त्यांनी फोन केला आपल्याला ऐकून बाहेर त्यांचा इकडं शेतीचा भाग आहे बाजून नाही का?
हो, शेतीच.
शेतीचा भाग तुम्ही बघू शकता, बाहेरचा भाग आहे सगळा शेतीचा भाग आहे. तर बाहेरच्या बाजूने हा साप आलेला असावा इथं उंदरा बेडकाच्या पाठोपाठ. बघू शकतात कशा प्रकारे घरामध्ये एंट्री केली तिने दारामध्ये. तर घरच्यांचं लक्ष गेलं तर त्यावेळेस त्यांनी लगेच आपल्याला तात्काळ फोन दहा मिनिटामध्ये इथं पोहोचलो. पण दहा मिनिटाच्या थोडं बायपासला गर्दी होती. बरं नाही तर आपण त्याला सुखरूपरीत्याने पकडू आणि पर्यावरणाच्या दिशेने सोडून द्या. हा बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आहे. साप म्हणलं तर प्रत्येकजण घाबरतो, तो विषारी असो किंवा बिनविषारी असो. संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेस हा दिनचार पण आहे ना, आणि दिवसा पण आढळतो तसं रात्री पण आढळतो. तर स घरामध्ये सर्वजण भयभीत झाले होते. सापाला आपण पकडून आता बरणीमध्ये बॅग छोटी नाही बरणी.
नाही, ते कमी आहे. बिनविषारी का?
हम्म
काही खाल्लं होतं काय ते?
हा उंदरा काहीतरी खाल्लेलं वाटतं. तर मित्रांनो, असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.